आमरण उपोषण सुरू होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही गाव भेटी, गाठी भेटी घेता, काय सांगता?
नाही, गाठीभेटी मी घेतल्याच नाही. शेवटी ते माझी तब्येत साथ देत नसल्यामुळे मी गाठीभेटी घेत नाहीये. हे लग्नाचं कार्यक्रम होता म्हणून आलो होतो. महाराष्ट्रभर मराठा समाज हा आपण आपल्या गावात आपलेच गावकरी स्वतःहून बैठका घ्यायला लागले आणि पंचवीस जानेवारीला आंतरवालीची आंतरवालीच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातले गावागावातले मराठी यायची तयारी करायला लागले. यावेळेस सगळ्या मराठा सेवकांनी खांद्यावर जबाबदारी घेतलेली आहे की आपण आपलंच गाव सांभाळायचं, आपलंच गावात आपणच बैठक घ्यायची, कोणाची वाट बघायची नाही. हा येणार आहे, तो येणार आहे, मग आपण बैठक घेऊ असं नाहीये. यावेळेस आपल्याच गावातले लोक महाराष्ट्रभर आपल्याच गावात बैठक घेऊन तयारी करायला लागले. जेवढे वाहनं असते तेवढे काढायची तयारी गावकरी करायला. तसं काही मराठा सेवक तालुकाभर जिल्हाभर फिरायला पण लागले. परंतु यावेळेस मी जाहीरपणाने सांगितलंय की याची त्याची वाट बघण्यापेक्षा, कोणाच्या गाडीची कोणी बैठक घ्यायला येणार आहे याची वाट बघण्यापेक्षा आपणच आपल्या गावात राज्यभर बैठका घ्यायच्या आणि समाजाची आंतरवलीला येण्याची आपणच तयारी करायची, कोणाची यावेळेस वाट बघायची नाही.
पाटील, राज्य